सकल मातंग समाजाच्या वतीने शुक्रवारी आमदार शहाजी बापूंचा भव्य सत्कार समारंभ. सांगोला शहरात मातंग समाज स्मृती भवन बांधण्यासाठी आमदार शहाजी बापू पाटील यांनी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील सकल मातंग समाजाच्या वतीने आमदार शहाजी बापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजन करण्यात आला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटीचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळे ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिरे बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी मातंग समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेत स्मृती भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या निमित्ताने सकल मातंग समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आरक्षण वर्गीकरणाचे जनक विष्णुभाऊ कसबे, विधान परिषदेचे नूतन सदस्य आमदार अमित गोरखे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे सामाजिक कार्यकर्ते अंकल सोनवणे यांचा विशेष सत्कार सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे. शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना स्नेहभोजन देण्यात येणार आहे. तरी सर्व या कार्यक्रमात सांगोला शहर व परिसरातील सर्व मातंग समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.